मसालेदार एकदम. क्वांटिटी मात्र भरपूर यांची, एकटा माणूस नाही संपू शकत ही फुल बिर्याणी शंभर टक्के. त्यासोबत आलेला आहे पापड आणि रायता. की बिर्याणी अगर हात से नहीं खाई तो क्या खाई. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आपण आत्ता आलो आहोत कर्जतमधल्या पाम ट्री रेस्टॉरंटमध्ये बिर्याणी टेस्ट करण्यासाठी. तर कर्जतमध्ये भरपूर ठिकाणी बिर्याणी मिळते, पण मी असं ऐकलं आहे की पाम ट्रीमध्ये कर्जतमधली बेस्ट क्वालिटीची बिर्याणी मिळते. तर आपण बघणार आहोत की खरोखर कर्जतमधली ही पाम ट्रीची बिर्याणी बेस्ट क्वालिटीची आहे का आणि तिची टेस्ट कशी आहे, त्याचा जेन्युअन रिव्ह्यू मी तुम्हाला देणार आहे. So stay tune guys. हॉटेलचं लोकेशन जर का तुम्ही विचाराल तर हा आहे कर्जत चारफाटा इथून येणारा रस्ता. हे आहे कर्जतचं डीमार्ट आणि हा रस्ता तो नेरळला आणि त्याच्या एक्झॅक्टली समोर हे Palm Tree Hotel आहे. Palm Tree restaurant, veg and non veg. तर मित्रांनो, प्रत्येक हॉटेलला एक वेगळी टेस्ट आणि प्रत्येक हॉटेलमध्ये एक वेगळी बिर्याणी मिळते. इनफॅक्ट प्रत्येक स्टेटमध्ये एक वेगळी बिर्याणी बनते. तर त्याप्रमाणे इथली बिर्याणी कशी आहे आणि खरोखर ती कर्जतमधली टॉपची बिर्याणी आहे की नाही ते आपण बघूयात. हा आहे असा हॉटेलचा ॲम्बियन्स. आता पाऊस पडतो त्यामुळे इथे सिटिंग अरेंजमेंट नाही ना, तर इथे सुद्धा सिटिंग अरेंजमेंट असते पाऊस नसल्यावरती. आणि हॉटेलचा ॲम्बियन्स तर खूप छान वाटतं आहे. पार्किंगसाठी जागा आहे, टू व्हीलर पार्किंगसाठी, फोर व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे. सो बघूयात इथली बिर्याणी कशी असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सिटिंगची अरेंजमेंटसुद्धा भरपूर जास्त आहे, भरपूर लोक इथे बसू शकतात. साईडला पेंटिंग्स केलेली आहेत, आतमध्ये फॅमिली सेक्शनसुद्धा आहे. तो overall the ambience of the hotel is good. Chicken biryani आणि व्हेज क्रिस्पी ऑर्डर केली होती आणि अरे सॉरी हा
व्हेज नाही, चिकनच व्हेज.
शाबाश बेटा.
चिकन क्रिस्पी ऑर्डर केली होती आणि पाच ते दहा मिनटामध्ये आपली ऑर्डर आलेली आहे आणि त्याची कलरिंग बघू शकता. सो दिसते ते एकदम डिलिशियस. टेस्ट कशी आहे ते बघूया. मित्रांनो, आपण मागवलेली चिकन क्रिस्पी आपल्यासमोर आलेली आहे, तर आपण ते टेस्ट करणार आहोत. एकदम सॉफ्ट चिकन आहे आणि बाहेरनं कोटिंग जो क्रिस्प पाहिजे तो प्रॉपर क्रिस्प आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली बिर्याणीसुद्धा आलेली आहे आणि क्वांटिटी मात्र भरपूर यांची, एकटा माणूस नाही संपू शकत ही फुल बिर्याणी शंभर टक्के. So let's try.
सो बिर्याणी वाटते चांगली आहे. त्यासोबत आलेला आहे पापड आणि रायता. So we will taste the biryani now. मित्रांनो, आपल्या कर्जतमधली टॉपची बिर्याणी अशी जिचं नाव आहे ती कुठनं पाम ट्री हॉटेलची ही जी बिर्याणी आहे ना, ती आपल्यासमोर आलेली आहे आणि क्वांटिटी तर भरपूर आहे. एकट्या माणसाला तर शंभर टक्के संपणार नाही, पण दिसायला तर एकदम मसालेदार वाटते, वगैरे गरम मसाले वगैरे प्रॉपर समोर दिसतात. तर आपण टेस्ट करूया आणि बघूया बिर्याणी कशी येते. आणि सलमान खानचं एक वाक्य आहे की बिर्याणी अगर हात से नाही खाई तो क्या खाई, त्यामुळे आपण बिर्याणी हाताने खाणार आहे. पहिला असा सगळा मसाला आपला फेवरेट, अप्रतिम. Ten out of eight marks देईन मी याला. टेन आउट ऑफ टेन तर नाही, पण बिर्याणी चांगली आहे. प्रॉपरली ऑनियन वगैरे बरिस्टा आणि फ्लेवरफुल आहे आणि मेन म्हणजे स्पायसी पण एकदम प्लेन नाही आहे, मसालेदार एकदम. त्याचा मसाला हा बघू शकता, एवढी पण ऑइली आहे असं वाटत नाही, पण ऑइल भरपूर दिसते. पण ठीक आहे, बिर्याणीला तर ऑइल पाहिजेच. सो मस्त आहे बिर्याणी इकडची, मसालेदार पूर्ण एकदम, अशी ड्राय ड्राय नाही आहे. प्रॉपरली ऑनियन चिकन वगैरे प्रॉपरली कुक्ड आहे. बिर्याणी बेस्ट इकडची, एकदा नक्की या आणि ट्राय करा. तर मित्रांनो, फायनली आपलं बिल आलेलं आहे आणि बिर्याणी आहे दोनशे दहा रुपयाची आणि चिकन क्रिस्पी हाफ मागवली होती वन थर्टी रुपीची. सो दोनशे दहा रुपयामध्ये ही बिर्याणी मला व्हॅल्यू फॉर मनी वाटली दोन जणांसाठी.
खतम, bye bye, tata, good bye, गया.